नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती सांगणार आहे. आपल्या भारतामध्ये आयुर्वेद हे खूप त्याची आयुर्वेदाला खूप चांगले महत्त्व आहे आणि ऋषीमुनींनी आपल्या भारतामध्ये खूप पूर्व पूर्वीपासून अगदी पुरातन काळापासून आयुर्वेदाचा शोध लावून ठेवलेला आहे. आणि आपल्या आजूबाजूला इतक्या वनस्पती असतात की त्यांचे भरपूर असे प्रत्येक आजारांवर काही ना काही फायदे असतात, परंतु आपण ते म फायदे जाणून घेत नाही. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला या वनस्पतीची माहिती सांगणार आहे. हिला अश्वगंधा असे म्हणतात. माझ्या गार्डनमध्ये मी तिला लावलेली आहे. पाहू शकतात तुम्ही तिची ओळख करून देण्यासाठी आणि तिचे भरपूर असे फायदे आहे, कारण व्हिडिओ असा खूप मोठा होईल, परंतु आजच्या ह्याच्यामध्ये मी तिची ओळख आणि तिचे दोन तीन फायदे सांगणार आहे. पुढील येणाऱ्या व्हिडिओत मी बरेचसे फायदे सांगेल, परंतु हिला अश्वगंधा असे म्हणतात. अश्वगंधा ऋषीमुनींनी तिचं नाव असं ठेवलं असेल की अश्व म्हणजे घोडा आणि गंध म्हणजे वास, तिला घोड्यासारखा वास येतो म्हणून त्याला अश्वगंधा असे म्हटलेले आहे. आणि ह्या वनस्पतीचे फायदे इतके आहेत, भरपूर असे भन्नाट फायदे आहेत की घोड्यासारखी ताकद येते, म्हणून तिला कदाचित अश्वगंधा हे नाव ठेवलेलं आहे. संस्कृतमध्ये, इंग्लिशमध्ये त्याला बरेचशी वेगवेगळी नावं आहे, प्रत्येक भागात तिला वेगवेगळी नावं आहेत. तर हिंदीमध्ये तिला अश्वगंधा म्हणतात, परंतु आपण नावापेक्षा आपण त्याचे गुण महत्त्व जाणून घेऊया. तर हा अश्वगंधा, ह्या अश्वगंधाचा उपयोग करताना तुम्ही वै वैद्याच्या सल्ल्यानेच घ्यायचा आहे, कारण त्याचा आपण उपयोग रोज करू शकत नाही, कारण त्याचे ही वनस्पती उष्ण असते आणि प्रत्येकाचे शरीराची रचना ही वेगळी केलेली असते परमेश्वराने. काहींचं शरीर थंड असतं, काहींचं उष्ण असतं. तर त्याच्या सेवन करताना किंवा त्याचा उपयोग करताना सल्ल्याचा उपयोग सल्ल्यांचा वैद्यकीय सल्ला घेऊनच करायचा आहे. तर ह्या अश्वगंधाचं हे जे एक पान आहे हे मी दाखवते तुम्हाला. हे जे एक पान आहे हे चुरगळून जर तुम्ही असं चुरगळून जर एक ग्लास गरम पाण्यामध्ये जर उकळवलं आणि ते पाणी जर तीन दिवस सेवन केलं, फक्त तीनच दिवस घ्यायचं आहे, खूप जास्त रोज घ्यायचं नाही आहे, तर तीन दिवस सेवन करायचं आहे. तीन दिवस सेवन केल्याने तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दुखणं राहत नाही किंवा तर हे पान जर तुम्ही चुरगळून तीन दिवस एक कोमट पाण्यामध्ये एक ग्लासामध्ये जर ते पाणी टाकून पिलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा थकवा येत नाही, अगदी खूप चांगली ताकद येते, म्हणूनच त्याला अश्वगंधा असे म्हटले आहे. आणि ऋषीमुनींनी ह्या वनस्पतींची माहिती सुश्रुत आणि चरकसंहिता अशा अनेक ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेली आहे. तर आणखीन एक फायदा आहे की ज्यांना आता गुडघेदुखीचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी मी एक फायदा सांगेन की ही पानं दोन तीन पानं तिळाच्या तेलामध्ये उकळवून घ्यायची आहे, चांगली कडकडीत तेलामध्ये उकळवून घ्यायची. तेल थंड झाल्यानंतर ते तेल आपल्या गुडघ्यांना त्याचा मसाज करायचा आहे आणि असं मसाज केल्याने आपले गुडघेदुखी अगदी चांगल्या प्रकारे नाहीशी होते. ह्या अश्वगंधाच्या पानांचेही फायदे आहेत, तसेच खोडाचे देखील फायदे आहे की हे जे खाली खोड आहे हे जे खोड आहे ह्या खोडाचे पावडर केली जाते आणि बऱ्याचशा आयुर्वेदिक दुकानांमध्ये अश्वगंधाची पावडर आपल्याला रेडीमेड मिळते, तर ती तुम्ही आणू शकतात. आणि वैद्याच्या सल्ल्याने ती पाण्यामध्ये कशी घ्यायची, आपल्याला कोणकोणते त्रास असतील, कॅन्सर असेल, पोटाचे आजार असतील, बरेचसे असे आजार आहे की ते अश्वगंधा नाहीसं करतं, परंतु ते सल्ल्याने घ्यायचं आहे. आता माझ्या इथे पाहायला फुलं लागलेली आहेत आणि नंतर त्याला बीही देखील येईल. पुढच्या व्हिडिओत मी त्याला फुलं कशी लागतात आणि ते बी कसं असतं आणि तुम्ही अश्वगंधा हे कसं ओळखू शकाल हे मी तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओत सांगेन. तरी अश्वगंधाचे फायदे जाणून घेतले तुम्ही. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चे चॅनलला सबस्क्राईब करा. असेच येणारे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि अश्वगंधाला अश्वगंधाचे आणखीनही फायदे आहेत ते पुढील येणाऱ्या व्हिडिओत मी नक्की सांगेन. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.